नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे, टाइम्स डिजिटलमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पाण्याची पाईपलाईन जागोजागी लिकेज झाली असून ठेकेदारांचे दुर्लक्ष होत असल्यामुळे तीव्र संताप व्यक्त होत आहे. लवेल MIDCच्या अंतर्गत रस्त्याच्या बाजूने गेलेली औद्योगिक वसाहतीसाठी असलेली पाण्याची पाईपलाईन लिकेज होऊन गेले 2 दिवस झाले, त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. कालपासून सुरू झालेल्या माध्यमिक शालांत परीक्षा अर्थात 10वीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रापासून दूर अंतरावर असलेल्या खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी वेळेत पोहोचण्याकरिता धावपळ करावी लागते. काही वेळा ST किंवा गाडी न मिळाल्यास तारांबळ उडते. असे होऊ नये म्हणून सावंतवाडी, वेंगुर्ला व दोडामार्ग या तीनही तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण महिला प्रदेशाध्यक्षा अर्चना घारे परब यांनी अत्यंत स्तुत्य उपक्रम राबविला आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडे 10वीच्या परीक्षा चालू झालेल्या आहेत. SSC बोर्डाची परीक्षा ही प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा असतो आणि आमच्या ग्रामीण भागामध्ये अशी परिस्थिती आहे की बऱ्याच ठिकाणी ST नाही आहेत, ST आहेत पण वेळेवर येत नाहीत आणि काही पालकांची आर्थिक परिस्थिती पण अडचणीची आहे, महागाई वाढलेली आहे. अशा वेळेला कसा हा सगळा खर्च करणार? त्यामुळे आम्ही अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून जिथे जिथे ग्रामीण भागामध्ये मुलांना सेंटरला जाण्यासाठी, परीक्षा केंद्रावर जाण्यासाठी मोफत गाडीची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे सेंटरवरनं 10 दिवस नेणे आणि आणणे हे आम्ही करून काम करतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक चांगलं वातावरण पण वाटलंय आणि सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो आणि बरेच मान्यवर मंडळी, संस्थेचे अध्यक्ष असतील, सगळे शिक्षक आणि सगळे ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने मुलांना शुभेच्छा द्यायला इथे आलेले. त्यामुळे आता आम्ही सगळेजण मुलांना शुभेच्छा दिल्या, त्यांच्या पुढच्या परीक्षेसाठी, पूर्ण वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि नक्कीच हे आमचे कोकणचं भविष्य, आजची ही मुलं आहेत आणि त्यांना कुठेतरी पाठबळ देणं, प्रोत्साहन देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि या भावनेतून आम्ही आज हा उपक्रम करतोय.
बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते विविध विकास कामांचे डिजिटल माध्यमातून भूमिपूजन करण्यात आले. उरणचे आमदार महेश बालदी यांच्या प्रयत्नातून 110 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा मोहपाड्यात मैदानावर झाला. याप्रसंगी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांतदादा ठाकूर, आमदार महेश बालदी, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आदी उपस्थित होते.
सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे.
रसायनीमध्ये बोरिवली या परिसरात येत असलेल्या जैववैद्यकीय प्रकल्प अर्थात बायोमेडिकल वेस्ट या प्रकल्पाला स्थानिकांनी कडाडून विरोध दर्शवला आहे. यासाठी गावोगावी जनजागृती मोहीम राबवण्यात येत असून रसायनी पाताळगंगासह आसपासच्या परिसरातील 20 पेक्षा अधिक ग्रुप ग्रामपंचायतींनी या प्रकल्पाला विरोध दर्शवला आहे. हा प्रकल्प मानवी आरोग्यास तसेच मुख्य प्राण्यास घातक असून कॅन्सर, टीबी, अस्थमा, निमोनिया, त्वचारोग आदी आजारांचा धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकल्पाविरोधात 4 मार्च रोजी मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. भाजपचे दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर यांच्या संकल्पनेतून अलिबाग तालुक्यातील झिराड गावात अलिबाग प्रीमियर लीग या क्रिकेट सामन्यांचा गुरुवारी रात्री शानदार उद्घाटन सोहळा पार पडला. दिलीप भोईर यांच्यासह भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील, झिराड सरपंच दर्शना भोईर, उपसरपंच सुजाता माने इतर मान्यवर उपस्थित होते.
अक्षय आदित्य म्हात्रे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. जोरदार टाळ्या करायच्या मित्रांनो. अलिबाग प्रीमियर लीग पर्व 3च्या.
गोवा राज्यातील तंत्रज्ञान खात्यातील बोरकर नामक अधिकाऱ्याने परीक्षार्थी उमेदवाराकडून 1 लाख रुपये मागणी केल्याची चित्रफीत उघड झाली होती. त्यामुळे तंत्रज्ञान खात्याच्या संचालकाची भेट घेतल्यानंतर लाचखोर अधिकारी बोरकर यांना निलंबित करण्यात आले आहे, अशी माहिती गोवा युवक काँग्रेस कार्यकारी अध्यक्ष महेश नादर यांनी केली. ते पणजी येथील काँग्रेस भवनात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते.
काल तुमी पळयलां आसतलें की जे एक ऑफिसर बोरकार IT थंयसून ताका सस्पेंड केला आनी आमच्या युथ काँग्रेसान तो आवाज एकदम वाजयल्लो. आतां आमी हेच्या पयलीं पळयला आनी आतांय पळयला की हर घर जल, बेटी बचाओ बेटी पढाओ अशे खुबशे नारे पळयला. आनी त्या दिसा आमच्या डॉक्टर प्रमोद सावंत हेणी सांगलेलें की हर घर ग्रॅज्युएट, पण हे हर घर ग्रॅज्युएट हे जाल्लें ना. आतां हर घर ग्रॅज्युएटच्या जाग्यार हर ऑफिस ग्रॅज्युएट आसूंक जाय, एम्प्लॉयमेंट आसूंक जाय, पण हेंच्या जाग्यार हर गव्हर्मेंट के ऑफिस में करप्शन, म्हणजे हेंच्या ऑफिसान प्रत्येक ऑफिसान गव्हर्मेंटाच्या करप्शन जाल्लेलें आसा.
गोवा राज्यातील कदंब महामंडळाचे चालक आणि इतर कर्मचाऱ्यांनी वेगवेगळ्या मागण्यांसाठी पणजी येथील आझाद मैदानावर आंदोलन पुकारले आहे. गोवा काँग्रेस पक्ष आणि फॉरवर्ड पक्षाने या आंदोलनाला पाठिंबा घोषित केला आहे.
गोवा फॉरवर्ड पक्षाचे अध्यक्ष विजय सरदेसाई यांनी या संदर्भात गोवा राज्य मुख्य सचिवांना पत्र पाठवून कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी केली. आझाद मैदानावर आयोजित पत्रकार परिषदेत कदंब चालक आणि कर्मचारी संघटना नेते सुहास यांनी सांगितले की मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी आश्वासन दिले आहे, पण जोपर्यंत लिखित करार होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. तालुक्यातील मोंडपार पुजारेवाडी येथे देवगड आगाराची तळा प्रवासी फेरी आणि मारुती ओमानी यांची धडक होऊन ओमनीमधील दोघे जखमी झाले. देवगड तालुक्यातील नागरिकांची ऑनलाईन फसवणूक होऊ नये यासाठी देवगड पोलीस स्थानकामार्फत पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष जनजागृती मोहीम राबवून नागरिकांना याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच जनजागृती फलक लावण्यात आले. पुणे येथे झालेल्या राज्यस्तरीय कॉम्प्युटर सायन्स हॅकथॉन स्पर्धेत कुणकेश्वर शाळेने दिमाखदार यश प्राप्त केले. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरून सध्या राजकीय कलगीतुरा रंगलेला पाहायला मिळतोय. खासदार विनायक राऊत यांचा पराभव रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्य कार्यकर्ता करेल असा पलटवार माजी आमदार प्रमोद जठार यांनी केला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात कोणीही उमेदवार राहो त्यांना 2.5 लाख मतांनी पराभव आम्ही करू असा दावा खासदार विनायक राऊत यांनी केला. त्याला प्रमोद जठार यांनी प्रतिउत्तर दिलं आहे. गेल्या 10 वर्षात कुठल्याही प्रकारचं काम न करता विनायक राऊत यांचा हा माज आहे असे माजी आमदार प्रमोद जठार यांनी म्हटलं आहे.
कुठल्याही प्रकारचं गेल्या 10 वर्षात काम न करता विनायक राऊतांचा हा कॉन्फिडन्स, मला वाटते ओव्हर कॉन्फिडन्स नाही, हा माज आहे. हा कसा येतो, कुठून येतो, परमेश्वर जाणे. या सगळ्या 13-14 लाख मतदारांना गृहीत धरणं मला वाटते विनायक राऊतांची ही गोड चूक आहे. आणि मला विश्वास आहे की या येणाऱ्या महिन्या 2 महिन्यातल्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये विनायक राऊत या प्राण्याचा पराभव या महायुतीचा सामान्य कार्यकर्ता करेल असं माझं म्हणणं आहे. विनायक राऊतांनी गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे कोविडमध्ये यांचे मुख्यमंत्री असताना उत्तर प्रदेश पासून परप्रांतामध्ये जाणाऱ्या अनेक मंडळींना गाड्या दिल्या, पण कोकणातल्या मंडळींना कोकणात येण्याला अडवलं ते या विनायक राऊतांनी. नाक्या नाक्यावरती अडवून पुन्हा परत पाठवल्या. कोकणी जनतेचे हाल करणारा अशा प्रकारचा उबाठाचा खासदार ज्याने 4 आण्याचं काम सुद्धा केलं नाही, एक पैशाचा रोजगार कोणाला दिला नाही, उलट कोकणाचा रोजगार बुडवला, कोकणाला उपाशी ठेवलं. मला विश्वास आहे अशा विनायक राऊत या खासदाराला 2-2.5 लाख नाही त्याच्यापेक्षा जास्त मताने या महायुतीतला सामान्य कार्यकर्ता हरवून दाखवेल असा मला विश्वास.
परब्रह्म भगवान श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन सोहळा हाऊसिंग बोर्ड मडगाव येथील मठात विविध धार्मिक कार्यक्रमाच्या आयोजनाने सुरू झाला आहे. हा सोहळा 5 मार्च पर्यंत सुरू राहणार आहे. उद्या रविवारी 3 मार्च रोजी प्रकट दिन सोहळा होणार आहे, तरी भाविकांनी दर्शनाचा आणि आशीर्वादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. सिंधू संकल्प अकादमी आणि सागर एंटरटेनमेंट प्रस्तुत महानाट्य अयोध्या भारतातील अलौकिक धर्मयुद्ध या नाट्यप्रयोगाचा शुभारंभ आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार नितेश राणे यांनी रसिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ कारसेवक दामोदर अभ्यंकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. राजापूरच्या पाचल दिवाळवाडी येथे वीज वाहिनी तुटून पडल्याने शेतकरी रामचंद्र सुतार यांचा वाडा जळून खाक झाला. सुदैवाने गुरांना वाचविण्यात यश आले. या घटनेची माहिती मिळताच वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन वीज वाहिनी जोडण्याचे काम केले. नुकसानग्रस्त शेतकऱ्याला जास्तीत जास्त शासकीय मदत मिळावी अशी मागणी होत आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.